कागल तालुक्यातील ८६ गावातील ६६४ सार्वजनिक मंडळांनी यंदा गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली आहे. तर तालुक्यातील 7 गावांनी एक गाव एक गणपती संकल्पना राबवली आहे. कागल आणि मुरगुड नगर परिषदेच्या आवाहनाला प्रतिसाद देत यंदाही कागल तालुक्यातील मंडळांनी पर्यावरणपूरक गणेश विसर्जन केलंय. कागल तालुक्यातील बहुतांश मंडळांनी 7व्या दिवशी गणेश विसर्जन केलं. कागल तालुक्यात सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. कागल तालुक्यात ८६ गावं असून कागल आणि मुरगुड ही 2 पोलीस ठाणे आणि 2 नगर परिषदा आहेत. तालुक्यातील ६६४ गणेश मंडळांनी रीतसर परवानगी घेऊन गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. तर बेलेवाडी, काळम्मा, अलाहाबाद, चौडाळ, जैनाळ, बिद्री, बाळिकरे आणि फराकटेवाडी या गावांनी एक गाव एक गणपती संकल्पना राबवली आहे. प्रत्येक गावात 6 ते 10 गणेश मंडळ आहेत. बहुतांश मंडळांनी उत्सवाच्या 7व्या दिवशी गणेश मूर्तींचं विसर्जन केलं. कागल नगर परिषदेनं शहरात 12 ठिकाणी कृत्रिम जलकुंड तयार करून मूर्ती विसर्जनाची सोय केली होती. तसंच दूधगंगा नदी डावा कालवा आणि कारखाना खण इथंही विसर्जनाची सुविधा होती. 90% नागरिकांनी मूर्तिदान संकल्पनेला प्रतिसाद दिला. तर सार्वजनिक मंडळांनी सुद्धा श्रींच्या मूर्ती पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जित केल्या. मुरगुड परिसरात मात्र अत्यल्प प्रतिसाद मिळाला. इथं केवळ 190 गणेश मूर्ती आणि 1 टन निर्माल्य दान करण्यात आलं. पण कागल तालुक्यात जलप्रदूषण रोखण्यासाठी मूर्तिदान संकल्पनेला वाढता प्रतिसाद आहे हे नक्की.